दहा वाज्यापासून सुरू झालं तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची आपण समाजाला न्याय मिळून देण्यासाठी झाले मी तुम्ही सुरूवाता मित्र गरबड करत चांगला गेला तू काय सांगताय कोणाचा काय शिका आपण शिकवणार नाही आपण लोकांच्या बिद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटव केलं काही मराठा सुरू एक एकजुकीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला खूप ताकद मागायची आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरानोपोश सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर ठेवाय आणि आमारानं पुषा सुरू केलं आता तुमची का जबाबदारी मला काही कि सांगत तुमची जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोर ऐक भाई बघूया बच्चू बोग आहे सरकार आपलं ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो त्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जॅम्प करायचे आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठी मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केले पण आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण सरकारचे आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायच्या मला उपसभराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे जबाबदारी तुमच्यावर आहे का जबाबदारी ठीक सांगतो कुणा जा दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का त्यांच्या पुन्हा तीस राहून सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी काय का खोट्या बातम्या बसील मुंबईत जायचं आपल्याला मुंबई जामच करायची राऊंडर गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोरोनाचाही ऐकायचा नाही जाम फ्र करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करेल पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातल्या सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी तरुणाच्या संख्येने नाही करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा आहे शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोड वेळ सोडले तरी इकडे आला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगतील त्या ग्राउंडवर नेऊन जायचं म्हणते कितीही गाडी घेऊन आता कामा स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे निंदेच काम केलेलं मला ठेव दोन घंट्यात पुन्हा मोकळी निंदे झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून बातमी काय आलेली पाहिजे तेव्हा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणाला वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठे माझ्या घालून बसले आ, सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीच देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या आता ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखीन अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आसू बे मुदत आपण पावला मिळतायला मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करवड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि कुणबी एके जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेटर लागू करून त्याची अंमलबाजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मार्गाच्या अंमलबाजी नेस्त मी मुंबई सोडणार नाही हे मला मराठ्यांना शब्द देतो आताही मला सरकारनं गोड्या जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा तुम्हाला मी या समाजासाठी मैदानात येऊ मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची मान खाली होण्याचा हे काही इथल्या अंदोलक मराठीने वागायचं आहे मोठ आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठा आपल्या लेकरावाळाला आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट तरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करत आहे तर मग आपणही सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू फिरून गाड्या कुणकडं घालू नका माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय

शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमचा खाली पडू देत नाही माझा कुटुंब त्याची उभी उभी लाकडामोड झाली तरी चालेल समाजाचं मला वाटलंयचं हो नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाडीगडबर करायचं हो नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंड वर राहायचं आणि झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आजाद माझ्यावर नसतो तर आता मी आवाज सर्व खूप त्रास झाला पाहिजे माझ्या समाजाला किंमत या पुर सांगतो समाजाने खूप विश्वासाला आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढाईले गेलेले पुरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून त्यांच्या डेकात फक्त विजय ठेवा गोदळ गडबड नाही गाड्या हळ हो वायच्या नाही पार्किंगमध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का पुढे आपले गणपती सर पुढे अधिकृत आहेत ना अधिकृत पार्किंग घ्या त्याच्यामध्ये तुम्हाला काही ताण याची गरज नाही तुम्ही पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं करतील मुंबई करायला त्या हरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार घेत आले आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग तिथेच जवळपु असेल पाच पाच किलोमीटर वेळ दहा वीस किलोमीटरवर झालं तो तीस किलोमीटर का वीस कालोमीटर दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्या पेक्षा लांब दरतो जाऊ दे बरे वाशील जो जोपाला झाले सकाळी आव जमा जमावाशे जोपा सकाळी नेट खाल्लं तू फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा केली नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं मला बोला सुद्धा चालत नाही पण शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज काम होत सरकारने सहकार्य नाही केलं जाम करून आणि या बाजारपटणी करून दाखवली मराठीच्या आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्याच मोकळी झाली पाहिजे असा पटापट मना निगाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे तर बाजू जिमत होतो करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचे सरकार आठ मोठे सिव्हिअर म्हणून पुढचा बघा काय करायचं आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचंय ज्यांना गावाकडे जायचं जसला वाटा लावायला येणार होतो त्यांनी वापस जा काही आणखी वाच सुपेक्षित जे आम्ही तसं कळायला फोनवर तुकडेच आहेत कोट्या आणखीन दहा पाच लाख लाख लोक तुकडेच झाले ज्यांना वापस जायचं तो वापस जा स्वरा लागलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेला मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या जा पुढे जा जायचं नाही समाजात जा वाटलं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे बिन जास्त ग्राउंड वर लावून आणि खुशाल पसरायचं तिकडे आता मी ओफिशाला बसतो सरकारला एकशे विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या अमरावती मुदत बेमुदत स्वरूप आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार लताम बंगाळापासून आणखी करोड येणार येणाराचे दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी हे तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आलो म्हणजे माझ्यात बेरत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी ना तुमचे आता नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा